नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी चाललो आहे करमाळ्याला आणि करमाळा म्हटलं तर तिथे बघण्यासारखं एक मेव मंदिर असं आहे जे आहे कमला मातेचं. सो आज आपण त्याचं दर्शन घेऊया आणि दर्शनासोबत त्याच्या मंदिराच्या पुढच्या साईडला एक विहीर वगैरे आहे ज्याची शूटिंग सैराट मूवीमध्ये झाली होती. तेही दृश्य मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करा. आता आपण मेन रस्त्यावरून तुम्हाला जे दिसत असेल हे प्रवेशद्वार आहे जगदंब कमला भवानी मंदिराचं. त्या मेन रस्त्यामधून हे प्रवेशद्वार लागतं. या प्रवेशद्वारामधून आपण आत चाललेलो आहोत, पुढे मंदिराच्या दिशेने मार्गक्रमण करत आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ऑलमोस्ट पोचलो आहे, फक्त पाठीमागच्या साईडला पोचलो आहे. गाडी पुढच्या साईडला नाही टाकली because जागा खूप कंजेस्टेड आहे. आणि आता मी कमलाई मातेच्या परिसरात आलो, तुम्हाला दाखवतो तो. खूप छान असा सध्या तरी छान परिसर आहे. हे मी पाठीमागच्या साईडून चढायला चालू केलं आहे. मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार पुढच्या साईडला आहे. इथून बघितलं तर मंदिराचा कळस तुम्हाला दिसेल. आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता लिहिलेलं आहे भवानी मंदिर संस्थान म्हणून. तुम्ही जर बघू शकता दरवाजा वगैरे सागवान आहे प्युअर.
हे आहे शिवद्वार. शिवद्वारामधून आत आल्यानंतर असा परिसर दिसतोय. मंदिराच्या कळसाचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. मी तर खूप वर्षांनी इकडे आलो, खूप म्हणजे खूप वर्षांनी. सुवर्णराव मंदिर पूर्ण असं दगडी काम आहे. हे बघा, इकडे मुलं सुद्धा क्रिकेट खेळण्याचा आनंद घेत आहेत. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, भव्य दिव्य असा आहे, जेणेकरून तुम्ही येऊ शकता, फिरू शकता. जसं मी म्हटलं होतं की मंदिराचं प्रवेशद्वार हे मुख्य प्रवेशद्वार. गाडी या साईडला आणायला खूप प्रॉब्लेम होत होता, म्हणून मी नाही आणली. या प्रवेशद्वारापासून आल्यानंतर तुम्हाला इथे नंदी महाराज दिसतील. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर खूप असं मोठा आणि भव्य दिव्य आहे. इथे एखादा कार्यक्रम सहज होऊ शकतो आणि होतही असतील.
कुठे पैसे, कुठे पैसे?
आता मी चप्पल माझी काढून दर्शनासाठी जात आहे. ही होमची जागा आहे, इथे होम वगैरे होत असणार नवरात्रीमध्ये. आता मी आलो मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये आणि समोरच देवीची मूर्ती आहे.
कमला भवानी माता महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेचं प्रतिरूप मानले आहे. कमलाभवानी आईची मूर्ती ही गंडकी शिळेतील असून 5 फुटी उंच सिंहारूढ आणि महिषासुराचे निर्दालन करण्याच्या आवेशात उभी असलेली अष्टभुजा आणि विविध आयुधे धारण करणारी महिषामर्दिनीची आहे. देवीच्या मूर्तीच्या वरील बाजूस उंच शिखर 6 स्तरीय असून त्यावर विविध देवी देवतांचे शिल्प कोरलेले आहे. मंदिराची जी रचना आहे ती रावरंभा निंबाळकर यांच्या करमाळ्या जहागिरीमध्ये 96 खेडे होती, त्यामुळे 96 या अंकाला कमलादेवी मंदिरात विशेष महत्त्व आहे. मंदिर 96 खांबावर उभारलेले असून मंदिराला जाण्यासाठी 96 पायऱ्या आहेत. मंदिरात 96 ओवाऱ्याने भक्तिनिवास आहे. मंदिरामध्ये सजावटीसाठी 96 शिल्पचित्रे लावलेले आहेत.
खूप छान आहे, खूप छान.
आता आपण जातोय महादेवाच्या मंदिरात. मंदिरात कमलाभवानी मातेच्या उजव्या बाजूच्या भागात श्री महादेवाची पाषाणातील पिंड आहे आणि या ज्या आजी आहेत त्यांना ऐकू येत नाही बिचाऱ्यांना. मी बोलायचा प्रयत्न केला त्यांच्याशी भरपूर, पण त्यांना कानाचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त संभाषण साधता नाही आलं मला.
हे मंदिराचं देवस्थान आहे. साधारण मंदिराची पूजा हे मराठा समाजातील लोक करतात. या देवीची गणेश मंदिराला लागलेला आहे.
आणि त्यामागच्या मंदिरात श्री गणेशाची काळ्या पाषाणातील भव्य मूर्ती आहे. अतिशय सुंदर आणि देखणी अशी मूर्ती आहे. तुम्ही आलात तर नक्कीच दर्शन घ्या आवर्जून, मी तर नक्की सांगेन. कमलाभवानी मंदिर हे हेमाडपंथी शैलीतील असून मंदिरातील बांधकामावर मुघली बांधकाम शैलीचाही प्रभाव असल्याचे दिसते. या मंदिराचे प्रवेशद्वार हे दक्षिण पूर्व आणि उत्तर दिशेला आहे. या मंदिराची आखणी ही 80 एकर परिसरात केली असून या मंदिराला एकूण 5 दरवाजे आहेत, तर दारावर गोपुरे आहेत. उंच टेकडीवर असलेल्या या मंदिरात प्रवेश करण्यासाठी पायथ्यापासून प्रवेशद्वारापर्यंत दगडी पायऱ्यांची चढण आहे आणि खूप छान असं हे दृश्य खूप छान आहे, बघण्यासारखं आहे.
आता हे आलंय सूर्यनारायण मंदिर.
आता आपण सूर्यनारायण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. सूर्यनारायणाची मूर्ती ही सप्त अश्व जोडलेली काळ्या पाषाणातील मूर्ती आहे आणि अतिशय कोरीव अशी ही मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप छान आहे.
आता आपण मंदिराचा इतिहास जाणून घेऊया. फलटणचे बाबाजी नाईक निंबाळकर यांचे पुत्र महादजी यांचे पुत्र म्हणजे रावरंभा निंबाळकर यांचा कार्यकाळ 1707 ते 1942 अशी जवळपास 223 वर्ष रावरंभा निंबाळकर यांच्या वंशजाकडे जहागिरी होती. ती त्यांना निजामाकडून मिळाली होती. निजामाच्या वतीने त्यांना उस्मानाबाद, सोलापूर, त्याच्यानंतर आत्ताचं अहिल्यानगर असे जिल्हे त्यांना निजामाकडून मिळाले होते.
नमस्कार मित्रांनो, I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडेलच नक्कीच. कमलाई मातेचा करमाळ्याला आलो होतो, म्हटलं कमलाई मातेचं दर्शन घ्यावं आणि त्यानिमित्ताने ब्लॉगही शूट करावा. तर ब्लॉग ऑलमोस्ट माझा पूर्ण झालेला आहे. हा शेवटचा टप्पा आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करतो. आणि मला आता धन्यवाद बोलावं लागेल तुम्हाला. या व्हिडिओचा एंड करतो आहे. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की त्याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.